एकतीस हजार पाचशे नव्वद रुपयांवर दसा दशे बारा दराने पाच वर्षाची रास किती असेल? तर या ठिकाणी आपल्याला रास काढायची आहे. काय दिलेलं आहे? रुपयांवर, म्हणजेच या ठिकाणी मुद्दल जे आहे ते मुद्दल दिलेलं आहे. मुद्दल बरोबर एकतीस हजार पाचशे नव्वद. त्याच्यानंतर दसा दशे बारा दराने म्हणजे दर जो आहे तो आहे बारा. पाच वर्षासाठी म्हणजे मुदत, मुदत बरोबर पाच वर्ष. एवढा आपल्याला या उदाहरणामध्ये दिलेलं आहे, बरोबर. आणि काय काढायचं आहे? वर्षाची रास किती असेल म्हणजे रास काढायचा आहे. मग रासचं सूत्र आपल्याला माहीत आहे की रास बरोबर काय असतं रे? रास बरोबर मुद्दल, मुद्दल अधिक व्याज. मग आता या ठिकाणी आपल्याला बघा सगळ्यात अगोदर मुद्दल माहीत आहे पण व्याज माहीत नाही. मग अगोदर काय करावं लागेल? व्याज काढून घ्यावं लागेल. मग सरळ व्याज बरोबर सूत्र काय आहे? व्याज बरोबर आहे मुद्दल, हा पुन्हा काय असतं बरं? मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. ठीक आहे. आता मुद्दल किती दिलेला आहे? एकतीस हजार पाचशे नव्वद गुणिले दर दिलेला आहे बारा गुणिले मुदत दिलेली आहे पाच भागिले शंभर. बरोबर. बघा आता हे शून्य गेले, हे शून्य गेले, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बे एक बे, बे सक बारा, म्हणजे किती आलं? तीन हजार एकशे एकोणसाठ गुणिले सहा आलं. आता याचा गुणाकार करून घेऊयात. सहा नऊ चोपन्न, चोपन्न ला चार हातचे आले पाच, सहा पंच तीस, तीस आणि पाच पस्तीस ला पाच आले हातचे आले तीन, सहा एक सहा, सहा आणि तीन नऊ आणि सहा आणि त्रिक अठरा. म्हणजे याचं जे व्याज आलेलं आहे हे किती आलेलं आहे? अठरा हजार नऊशे चोपन्न हे याचं व्याज आलेलं आहे. मग व्याज आणि मुद्दल दोन्ही मिळून काय होतात? रास होतात. मग या ठिकाणी रास बरोबर सूत्र आपण लिहून घेतलेलं आहे. या ठिकाणी एकतीस हजार पाचशे नव्वद अधिक अठरा हजार नऊशे चोपन्न आता याची बेरीज करून घेऊ. शून्य आणि चार होतात चार, पाच आणि नऊ चौदाशे चार हातचाला एक, नऊ आणि पाच चौदा आणि एक पंधराशे पाच हातचाला एक, आठ आणि एक नऊ आणि एक दहाला शून्य हातचाला एक आणि पाच, म्हणजे पन्नास हजार पाचशे चौवेचाळीस ही याची काय आलेली आहे, रास आलेली आहे. आणि या जो पर्याय पन्नास हजार पाचशे चौवेचाळीस हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी दिलेला आहे. विजयने जगदीशला पन्नास हजार रुपये सरळ व्याजाने पाच वर्षासाठी दिले असता जगदीशला एक पस्तीस हजार रुपये व्याज अदा करावे लागले तर व्याजाचा दर जसा दशे किती असेल? काय काय काढायचं आहे? दर काढायचा. बरोबर. काय काय दिलेला आहे? तर या विजयने जगदीशला पन्नास हजार रुपये सरळ व्याजाने, म्हणजे हे आहे मुद्दल, मुद्दल बरोबर आहे पन्नास हजार, एकदम सोपं आहे. त्याच्यानंतर आहे पाच वर्ष बरोबर पाच वर्ष, पाच वर्ष. त्याच्यानंतर पाच वर्ष दिले असता जगदीशला एकूण व्याज अदा करावे लागेल, म्हणजे व्याज दिलेलं आहे, व्याज आहे पस्तीस हजार रुपये अदा करावे लागले, तर व्याजाचा दर काढायचा आहे. मग दर बरोबर किती अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग दरचं सूत्र आहे सोपं आहे, दर बरोबर व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले मुदत. आता हे सर्व दिलेलं आहे आपल्याला, एकदम सोपं आहे. व्याज किती आहे? व्याज आहे पस्तीस हजार गुणिले शंभर भागिले मुद्दल आहे पन्नास हजार गुणिले मुदत, मुदत किती आहे? पाच वर्ष. किती सोपं आहे बघा, एक दोन तीन आणि एक, तीन, इथले तीन कटले, एक राहिला, इथला एक कटला, इथला एक कटला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पस्तीस. त्याच्यानंतर पाच एक पाच, पाच सत्त पस्तीस, सात गुणिले दोन राहिलं, सात दोन्ही आलं चौदा, आणि चौदा हा पर्याय, पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. एका माणसाने दोन वर्षाकरिता दसा दसे आठ दराने चार हजार रुपये उसने घेतले. दोन वर्षानंतर परतफेड करताना त्याने चार हजार व एक टेबल दिले, तर टेबलाची किंमत किती असेल? आता किती सोपं आहे गणित बघा. एका माणसानं किती वर्षासाठी घेतले? दोन वर्षासाठी, म्हणजे त्याची मुदत. आता एक लक्षात घ्या, चार हजार रुपये घेतलेले, पण देताना त्यानं वापस टेबल आणि चार हजार रुपये दिलेत. टेबल म्हणजे त्याचं व्याज झालं, बरोबर आहे का? मग तो टेबल कितीला आला, त्याची जी किंमत आहे ते त्याचं व्याज झालं, बरोबर आहे का? मग टेबलाची किंमत काढायची म्हणजे काय काढायचंय? व्याज काढायचंय. मग व्याज बरोबर सूत्र काय आहे? त्याच्या अगोदर याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे त्या अगोदर पहिल्यांदा समजून घेऊया. एका माणसाने दोन वर्षाकरता म्हणजे हे काय आहे? मुदत आहे. मुदत बरोबर दोन वर्ष. त्याच्यानंतर दसा जसे आठ दराने दर बरोबर आठ रुपये चार हजार उसने घेतले म्हणजेच या ठिकाणी मुद्दल जे आहे ते आहे चार हजार. तर आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी? परतफेड करताना त्याने चार हजार व एक टेबल दिले तर टेबलाची किंमत किती? मग परत करताना टेबल दिला म्हणजे तो व्याज आहे म्हणून आपल्याला काढायचा आहे व्याज. मग व्याज बरोबर किती? व्याजचं सूत्र काय आहे? व्याज बरोबर मुद्दल मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. मग आता बघा मुद्दल आहे चार हजार गुणिले दर जो आहे तो आहे आठ आणि मुदत जे आहे ते आहे दोन वर्ष भागिले शंभर केलं मग हे दोन शून्य कटले हे दोन शून्य कटले बरोबर आठ दोन्ही सोळा सोळ चौक चौसष्ट म्हणजे सहा आणि हे एक शून्य उरलेला हे झाले चाळीस म्हणजे सहाशे चाळीस ही त्या टेबलाची किंमत येईल आणि सहाशे चाळीस हा पर्याय पर्याय क्रमांक एक हा आहे. अजयने पेट्रोल पंपवरील कर्मचाऱ्याला पाच हजार रुपये दसा दसे दहा दराने कर्जाऊ दिले असता दोन वर्षात कर्मचाऱ्याला कर्जमुक्त होण्यासाठी किती रक्कम अदा करावी लागेल? आता एक लक्ष घ्या, कर्ज दिलेलं आहे, दोन वर्षामध्ये त्याला कर्जमुक्त व्हायचंय म्हणजे त्याला मुद्दल आणि व्याज दोन्ही काय करावं लागेल? परत करावं लागेल, बरोबर आहे की नाही? मग आता काय करायचं? दिलेल्या माहितीनुसार पहिल्यांदा काय काढून घ्यायचं? व्याज काढून घ्यायचं. ठीक आहे. मग याच्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे तर कर्मचाऱ्याला पाच हजार रुपये दिले म्हणजेच काय आहे ते? ते आहे मुद्दल. मुद्दल बरोबर पाच हजार रुपये. दसा दशे दहा दराने म्हणजे दर जो आहे तो किती आहे? दहा आहे. कर्जाऊ दिले दोन वर्षात कर्मचाऱ्याला, दोन वर्षात म्हणजे मुदत आहे. मुदत किती दिली? मुदत दिलेली आहे दोन वर्ष आणि त्याच्यावरून काढायचं आहे व्याज. मग व्याजाचं सूत्र माहिती आहे आपल्याला, व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. आता मुद्दल किती आहे रे? पाच हजार आहे. मग या ठिकाणी पाच हजार लिहून घेतलं. पाच हजार गुणिले दर जो आहे तो आहे दहा गुणिले मुदत जी आहे ते आहे दोन वर्ष भागिले शंभर आलं. मग हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. त्याच्यानंतर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हे दोन शून्य म्हणजे किती झाले? एक हजार. हे काय निघालं? व्याज निघालं. बरोबर आहे का? हे निघालं व्याज. आता तो कर्मचारी ज्या वेळेला हे पैसे वापस करणार आहे त्यावेळेला तो मुद्दल आणि व्याज दोन्ही मिळून वापस करेल का नाही? मग दोन्ही मिळून वापस करेल म्हणजे ती काय राहील? रास राहील. मग रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मग मुद्दल किती आहे बघा इथं, मुद्दल आहे पाच हजार. हे पाच हजार अधिक व्याज आलेला एक हजार, सर्व मिळून किती झालं? सहा हजार. आणि सहा हजार हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. किती सोपं आहे बघा. शेतकऱ्याने दसा दसे नऊ दराने रुपये आठ हजार सावकाराकडून कर्जाऊ घेतले तर तीन वर्षानंतर सावकार किती रक्कम वसूल करेल? तीन वर्षानंतर एकूण रक्कम किती द्यायची ते इथं विचारलेलं आहे. याच्यामध्ये अगोदर काय दिलेलं आहे ते बघू. दसा दशे नऊ दराने म्हणजे या ठिकाणी काय दिलेला आहे? दर दिलेला आहे तो आहे नऊ. त्याच्यानंतर आठ हजार सावकाराकडून कर्जाऊ घेतले, मग आठ हजार काय आहे? ते आहे मुद्दल. मुद्दल बरोबर आठ हजार रुपये. आणि दर तर तीन वर्षानंतर, तीन वर्षानंतर म्हणजे ही आहे मुदत. मुदत बरोबर तीन वर्ष. आता याच्यावरून काय काढायचंय तर याच्यावरून काढायचं आहे आपल्याला व्याज. मग व्याज बरोबर, व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मग मुद्दल किती आहे? मुद्दल आहे आठ हजार गुणिले दर जो आहे तो आहे नऊ आणि कालावधी आहे तीन वर्षाचा भागिले शंभर केलं. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. त्याच्यानंतर आठ त्रिक चोवीस नव्वद दोनशे सोळा, बरोबर आहे का? आणि हा शून्य राहिलेला जशा तसा, म्हणजे व्याज किती आलेला आहे? दोन हजार एकशे साठ रुपये हे व्याज आलंय. आणि ज्या वेळेला सावकार किती रक्कम वसूल करेल म्हणजे दिलेलं मुद्दल प्लस व्याज हे वसूल करणार, बरोबर आहे. म्हणून रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मग मुद्दल किती आहे रे? आठ हजार आहे. अधिक दोन हजार एकशे साठ हे व्याज झालं. दोन्हीची बेरीज करूयात. मग झालं दहा हजार एकशे साठ रुपये. एवढी रक्कम हे सावकाराला काय करेल? तो शेतकरी देईल किंवा सावकार काय करेल? दहा हजार एकशे साठ रुपये एवढी रक्कम वसूल करेल. मग हा पर्याय पर्याय क्रमांक चार या.